नमस्कार, मी बाबा कांबळे, राष्ट्रीय अध्यक्ष, auto taxi bus transport federation. मित्रांनो, देशातील 25 करोड ड्रायव्हर स्टेअरिंग छोडो आंदोलन करत आहेत. मी आता पंजाबमध्ये आहे. पंजाबमध्ये 2 दिवसापासून रस्त्यावरती आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. आज इथं स्टेअरिंग छोडो आंदोलन करून बंद करण्याचा निर्णय झालेला आहे. मी आता उद्या 9 तारखेला महाराष्ट्रामध्ये पोहोचत आहे. महाराष्ट्राच्या अनेक संघटनांशी माझी चर्चा चालू असून अनेकांचे फोन आलेले आहेत. 9 तारीख मध्यरात्रीपासून महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्णय झालेला आहे. 9 तारखेला मध्यरात्रीपासून माझी सर्व महाराष्ट्रातील ट्रक, टेम्पो, बस, ऑटो चालक मालक संघटनांना व सर्वांना आवाहन आहे की आंदोलन सुरू आहे, आंदोलन मागं घेतलेलं नाही. 9 तारखेपासून हे आंदोलन आपलं अधिक तीव्र व अधिक आक्रमकपणे करायचं आहे, परंतु कुठल्याही प्रकारे हिंसा व कायद्याचा उल्लंघन करायचं नाही. शांततेपूर्वक मार्गाने, परंतु आपल्या ज्या मागण्या आहेत त्या ठामपणे आपल्याला मांडायच्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय, त्याचबरोबर RTO कार्यालयावरती आपलं हे आंदोलन सुरू ठेवायचं आहे. धन्यवाद.